Sorry ass D J.
वाढदिवस अभिष्टचिंतन. छत्रपती संभाजीनगर येथील भावसार समाजाचा तरुण तडफदार युवा नेता, भावसार सेनेचे संस्थापक अध्यक्ष श्री अभय चव्हाण यांचा पस्तीसावा वाढदिवस एका आगळ्यावेगळ्या स्वरूपात साजरा करण्यात आला. छत्रपती संभाजीनगर शिवशंकर कॉलनी येथील बाबासाई एड्सग्रस्त मुला मुलींचे वसतिगृह येथे हा वाढदिवस साजरा झाला. या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी म्हणून छत्रपती संभाजीनगर येथील भावसार समाजाचे सामाजिक, राजकीय क्षेत्रातील ज्येष्ठ, श्रेष्ठ मार्गदर्शक श्री मोहनराव बोंबले हे होते. संस्थेचे सल्लागार श्री गणेश भावसार, दिनेश चव्हाण उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मनोगत श्री गणेश भावसार यांनी केले. श्री अभय चव्हाण यांनी आजपर्यंत केलेल्या सामाजिक कार्यावर प्रकाश टाकला व त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. आजचा वाढदिवस आगळ्यावेगळ्या स्वरूपाचा असून इतर ठिकाणी देखावा न करता या संस्थेतील एड्सग्रस्त मुला मुलींना भोजन देऊन साजरा केला. केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. या प्रसंगी प्रमुख अतिथी श्री मोहनराव बोंबले यांनी अभय चव्हाण यांना शुभाशीर्वाद देऊन बाबासाई संस्थेला अकराशे रुपयेची देणगी दिली. संस्थेचे संचालक श्री वाकोडेसर यांनी संस्थेची सर्व माहिती दिली. याप्रसंगी अभय चव्हाण यांचे सर्व मित्रमंडळ बहुसंख्येने उपस्थित होते. संस्थेच्या चोवीस मुला मुलींना स्नेहभोजन दिल्यामुळे एक समाधान मिळाल्याचे अभय चव्हाण यांनी सांगितले. या कार्यक्रमासाठी खालील मान्यवर उपस्थित होते. अमोल भाऊ त्रिभुवन, संस्थापक अध्यक्ष, रिपब्लिकन टायगर सेना, अनिल साळुंके पाटील, राजेंद्र दाभाडे आदी मान्यवरांची उपस्थिती होती. भावसार वार्ता परिवारातर्फे व भावसार विकास बहुउद्देशीय संस्थेतर्फे श्री अभयभाऊंना वाढदिवसाच्या आरोग्यदायक शुभेच्छा. डॉक्टर सुनील नारायण भावसार, सौ मालती सुनील भावसार, श्री राजेश सुधाकर भावसार व पदाधिकारी.
आरोग्य द्यावे व आनंदात त्याला ठेवावे, बस.
साहेब, काय शुभेच्छा द्याल?
अभय चव्हाण हा एक समाजाचा अतिशय तरुण तडफदार युवा नेतृत्व करणारा असं व्यक्तिमत्व आहे. समाजाच्या तळागाळातल्या सर्वसामान्य माणसासाठी धावून जाऊन काम करणारं व्यक्तिमत्व आहे. समाजासाठी तडफडणारा आणि अतिशय म्हणजे काय म्हणते त्याला.